Hello everyone, welcome back to my new video. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे वेल अँड गुड असणार आणि अभ्यास करत असणार. सकाळी साडेचार वाजता माझी झाली दिवसाची सुरुवात. मा- सर्वप्रथम फ्रेशन अप होऊन मी माझी थायरॉईडची टॅबलेट मी घेतली आणि आज आपण अ, पहिला स्लॉट रिव्हिजन नाही करणार आहोत. आपण जे इतिहास आणि भूगोलचा स्टडी केला आहे त्याची रिव्हिजन मी सकाळी करणार आहे. सकाळी आपलं माइंड एकदम फ्रेश असतं, आप काही डोक्यामध्ये काही विचार नसतात, निगेटिव्ह थॉट न नसतात आणि कोणाचं डिस्टर्बही नसतं. त्यामुळे रिव्हिजनसाठी सकाळची वेळ ही एकदम अ, योग्य आहे. दिवसभर आपल्या घरच्या जबाबदाऱ्या, मुलं, संसार इ- आणि इतर शंभर गोष्टीमुळे आपल्याला अभ्यासाला वेळ मिळणं खूप अवघड जातं. पण तरीसुद्धा जर आपण ठरवलं, आपण मनातून जर ठरवलं की मला अभ्यास करायचाच आहे, मला वेळ काढायचाच आहे, तर ते आपण काढू शकतो. आणि त्यासाठी सगळ्यात उत्तम वेळ म्हणजे सकाळची वेळ. आपण रोजच्यापेक्षा जरा सकाळी लवकर उठला आणि आपला अभ्यास केला तर आपला बराच अभ्यास कव्हर होऊन जातो. आणि सकाळी जर अभ्यास केला तर आपलं अ, दिवसभर पण एक सॅटिस्फॅक्शन राहतं की माझा काहीतरी अभ्यास झाला आहे. जर आपण काहीच नाही केलं इतर आणि इतर संसाराच्या गोष्टीमुळे जर आपल्याला वेळ भेटला नाही दिवसभर, तर ती मनात एक खंत राहून जाते की माझा आज अभ्यास झाला नाही आणि तीच तीच गोष्ट आपली डोक्यात फिरत राहते. त्यामुळं इतर गोष्टीमध्येही आपलं मन ल- लागत नाही की माझा अभ्यास झाला नाही, तेच त्याच गोष्टी आपल्या येतात. आणि जर सकाळी जर आपला अभ्यास झाला, मग एक थोडाफार तरी जरी अभ्यास झाला तरी आपण एक अ, मनाला एक शांतता असते की सॅटिस्फॅक्शन असते की आज माझा काहीतरी अभ्यास झाला आणि आपण इतर गोष्टीमध्येही वेळ घालू शकतो. आणि सकाळी कसं मन एकदम ताजंतवानं असतं, वातावरण शांत असतं, घरात कोणी उठलेलं नसतं, त्यामुळं आपले पूर्ण एक एक कॉन्सन्ट्रेशननं आपण अभ्यास करू शकतो आणि जे आपण केलं आहे ते आपल्या लक्षात राहतं. लग्नानंतर इतका gap पडल्यानंतर मी परत रिस्टार्ट का करत आहे, मी परत अभ्यास का सुरू करते? तर खरं सांगायचं तर हा अभ्यास हा माझा अ, एकदम मनाच्या जवळचा विषय आहे. एक वेळ अशी होती की मी एक स्वप्न पाहिलं होतं की मला अधिकारी व्हायचं आहे, पण नंतर अ, लग्न, जबाबदाऱ्या, घरकाम आणि इतर अनेक गोष्टीमुळे अ, माझे स्वप्न, माझे अभ्यास मागे पडले. अ, पण कधी कधी वाटायचं की आता खूप उशीर झाला आहे, आपण रिस्टार्ट करू शकतो का, अ, असे स्व प्रश्न पडायचे, पण मन कधी शांत नव्हतंच. आज पुन्हा अभ्यास सुरू करते कारण मला माझ्यासाठी, माझ्या स्वतःसाठी काहीतरी करायचं आहे, माझे स्वप्न पूर्ण करायचे आहेत. ही वेळ नक्कीच कठीण आहे. यासाठी अभ्यासासाठी मला सकाळी लवकर उठावं लागतं, घरकाम सांभाळावं लागतं, पण यामु यामुळे जर मी अ, अभ्यास सोडून द्यायचा अ, हा तर पर्याय मला चालणार नाही. आणखी एक कारण म्हणजे मला माझ्या मुलासाठी मला त्यांना दाखवायचं आहे की शिक्षण कधी थांबत नाही. आई म्हणून मी त्यांना चांगले संस्कार देऊ शकते, पण त्यांना एक उदाहरण दाखवायचं आहे की त्यांची आई स्वतःच्या स्वप्नासाठी किती मेहनत घेते.
आणि खरं सांगायचं तर आपल्यासाठी स्वतःची ओळख निर्माण करणं खूप महत्त्वाचं आहे. फक्त housewife नाही तर एक इंडिपेंडेंट व्यक्ती म्हणून आपली स्वतःची ओळख निर्माण करणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच इतका gap पडला असला तरी मी आता पुन्हा अभ्यासाची सुरुवात करत आहे. माझा एक विश्वास आहे, स्वप्न कितीही वेळ थांबली तरी ती कधी संपत नाहीत, फक्त आपल्याला परत त्याच्याकडे चालायला सुरुवात करावी लागते. सो येस, हेच कारण आहे की मी पुन्हा स्टडी सुरू करत आहे. आता दुपारचे तीन वाजले आहेत. माझा से थर्ड स्लॉट स्टार्ट केला आहे. इतिहास विषयाचा मी अभ्यास करत आहे. माझा ऑप्शनल सब्जेक्ट हा इतिहास आहे आणि आपला कोर सब्जेक्ट ही इतिहास आहे. इतिहासचा माझा स्टडी बऱ्यापैकी होत आहे. सोबतच मी नोट्सही काढत आहेत. ॲज पर सिलेबस राज्यसेवेच्या एक्झामसाठी आपल्याला महाराष्ट्राचा, भारताचा आणि जगाचा इतिहास करावायचा आहे. नंतर महाराष्ट्रातील संत चळवळी, आधुनिक भारताचा इतिहास, मध्ययुगीन इतिहास, प्राचीन इतिहास, नंतर स्वातंत्र्य लढा, नंतर जागतिकरण, भारताचे जागतिकरणाचे भारतावरील समाजावरील परिणाम, नंतर सामाजिक प्रबलीकरण, जा जातीयवाद, प्रांतवाद, धर्मनिरपेक्षता या बऱ्याच गोष्टीचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. सध्या आपला एन सी आर टीचा अभ्यास चालू आहे. त्यासाठी मी महाराष्ट्र स्टेट बोर्डचे एक्झा सॉरी महाराष्ट्र स्टेट बोर्डचे बुक्स रेफर करत आहे. आता मी दहावी वर्गाचा इतिहासचा अभ्यास करत आहे. इतक्या गॅपनंतर परत अभ्यास करणं, परत आपला रिस्टार्ट करणं, परत तेच कॉन्सन्ट्रेशननं अभ्यास करणं खूप अवघड जातं. वेळ कमी पडतो, मन डगमगू लागतं, लोक काय म्हणतील हे प्रश्न सतावतात. पण जर आपण एकदा निर्णय घेतला आणि आपण त्यावर जर ठाम राहिलं, निर्णय जो घेतला आहे त्यावर आपण ठाम राहिलं तर आपला प्रत्येक दिवस, आपला प्रत्येक अभ्यास, आपली प्रत्येक स्टेप आपल्याला आपल्या उद्देशाकडे जवळ घेऊन जातं. माझ्यासाठी अभ्यास म्हणजे फक्त परीक्षा नाही, तर माझ्या आयुष्याचं स्वप्न आहे. म्हणूनच लग्नानंतर एवढा gap पडूनही मी पुन्हा अभ्यास करत आहे, कारण स्वप्नांना एक्सपायरी डेट नसते.
आता वाजले आहेत रात्रीचे नऊ, सव्वा नऊ झाले आहेत. आता मी माझा लास्ट स्लॉट स्टार्ट करणार आहे. आज आहे तीस सप्टेंबर. आपण आपली एम पी एस सीची जर्नी ही पंधरा सप्टेंबरपासून स्टार्ट केली होती. आपले पंधरा दिवस झालेले आहेत आणि आपला भूगोलचा अभ्यासही झालेला आहे. एन सी आर टी भूगोलची जी होती ती मी माझी कंप्लीट झाली आहे. उद्यापासून मी विज्ञान स्टार्ट करणार आहे. सोबतच आपला जे ऑप्शनल सब्जेक्ट आहे इतिहास, इतिहासचाही अभ्यास होत आहे. इतिहास कसं तो कोर सब्जेक्टही आहे आणि ऑप्शनल सब्जेक्ट आहे, त्यामुळं ते दोन्ही ॲट अ टाईम होत आहेत. आणि मॅ त्यासोबतच मॅथ मॅथचाही स्टडी आपला डेली एक तास होत आहे आणि करंट अफेअर्स पण होत आहे. म्हणजे मी यूट्यूबचे व्हिडिओज पाहत आहेत, मी आणखी बुक करंट अफेअर्सचं घेतलं नाही.
मला माहिती म्हणजे मी पाहिलं की पृथ्वीची परिक्रमा आणि आणखी कोणतं तरी बुक आहे ते ठीक आहे, म्हणजे चांगलं आहे करंट अफेअर्ससाठी. मी ते लवकरच मागवणार आहे. पण हे जे सरांचे हे करंट अफेअर्सचे जे व्हिडिओ आहेत त्यामध्ये बऱ्यापैकी आपलं करंट अफेअर्स होत आहे. आणि तेच आज आपलं ॲज पर राज्यसेवेचा जो सिलेबस आहे त्यानुसार आपली पूर्ण एन सी आर टी भूगोलची झाली आहे. एन सी आर टीमध्ये कसं बेसिक असं त्यामुळं ते ब लवकर झालं, म्हणजे जे आपण म्हणजे जे ठेवलं होतं आपण टाईम स्लॉट त्यामध्ये ते कवर होऊन झालं. पण जेव्हा ते आपण रेफरन्स बुक यूज करू, जेव्हा आपण जे मेन सिलेबस आहे ह्याचा मेनचा जो सिलेबस आहे भूगोलचा त्यावेळेस वेळ लागेल वेळ लागेल. पण आपल्या ज्या बेसिक फंडामेंटल ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या आपल्या क्लिअर झाल्या, त्यामुळं नंतर आपल्याला अभ्यास करण्याला सोपं जाईल. आता आता सव्वा नऊ वाजले आहेत, एक तास मी आता करंट अफेअर्स आणि रिव्हिजन करणार आहे. तर चल भेटू मग थोड्या वेळानं.
करंट अफेअर्ससाठी मी हे यूट्यूब चॅनलचं current affairs Marathi video refer करत आहे. आज तीस सप्टेंबर आहे. तीस सप्टेंबरसाठी जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, जे क्वेश्चन आहेत ते या व्हिडिओमध्ये कवर होतात. एक पंधरा क्वेश्चन असतात आणि फिफ्टीन मिनिटाचा हा व्हिडिओ असतो, त्यामुळं एक तासामध्ये एक प पंधरा ते वीस क्वेश्चन आपले होऊन जातात आणि बरेच नोट्स पण काढल्या जातात, त्यामुळं ते परत आपल्याला रेफर करायला इझी जातं. हाच होता आजचा माझा स्टडी रुटीन. परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत राहा, कन्सिस्टन्सी ठेवा, एक डिसिप्लिन मेंटेन ठेवा आणि अभ्यास करत राहा. यश आपल्याला नक्की मिळेल. परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.